प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवल्यातील प्रियंका मोहितेने लोकसेवा आयोगाच्या यू पी एस सी परीक्षेत यश संपादन करून येवल्यातील पहिली I P S अधिकारी होण्याचा बहुमान पटकावला आहे. यामुळे येवल्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. तर प्रियंकाच्या माध्यमातून येवलेकरांना एक I P S अधिकारी मिळणार आहे. निकालाच्या दिवसापासून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच नातेवाईक यांच्याकडून सतत तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आज केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी प्रियंकाला फोन करून अभिनंदन केले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. परिवाराची विचारपूस करून काही अडचण असल्यास मला सांग, तसेच येवल्याला आल्यावर प्रियंकाची नक्की भेट घेण्याचा शब्दही दिला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या शुभेच्छांनी प्रियंका भारावून गेली. यावेळी आर पी आयचे गुड्डू जावळे, संदेश शिंदे, योगेश तक्ते, समीर समदिडिया आदी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.
ते
हा, मी शुभेच्छा तुला. I P S झाली, तुला पोलीसमध्ये नोकरी चांगलं. कुठलं कॅडर कुठला आहे तुझं?
अ, सर, अजून सर्व्हिस आणि कॅडर अलोकेट नाही झालं आहे. तर आय म्हणजे माझा ऑल इंडिया रँक पाचशे पंच्याण्णव आहे. अ, तर हां, मिळालं तर I P S तर कन्फर्म आहे, पण आय ए एसचे पण चान्सेस आहेत बऱ्यापैकी.
हा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आणि तुझे वडील काय करतात? वडील काय करतात?
माझे वडील माध्यमिक शिक्षक आहेत सर.
आणि आई?
आई हाऊसवाईफ आहे.
अच्छा अच्छा.
हां, माझी मोठी बहीण आहे, मेडिकल ऑफिसर आहे, तिचं एम बी बी एस कंप्लीट झालं आहे.
वा वा वा, चांगली गोष्ट आहे.
<laughs> हो.
येवल्याला आलो मी भेटतो तुला आणि तुला हार्दिक शुभेच्छा माझ्या वतीनं, आपल्या पक्षाच्या वतीनं, म्हणून तुला चांगलं चांगली नोकरी.
Yes, thank you so much sir, तुम्हाला भेटायला आवडेल. <laughs>
हा, कधी काय अडचण आली तर मला सांग, भेटून घ्या.
हो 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 साहेब, नक्की नक्की.
ठीक आहे.
जय भीम, जय भीम. ठीक आहे, ठेवू?
चालू आहे.